कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. श्रावण महिन्यापासूनच सगळे सणवार सुरू होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे सण खूप महत्त्वाचे आहेत. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा सण म्हणजे श्रीकृष्ण जयंती यंदा आपल्याला 15 ऑगस्टला साजरी करायची आहे. आता जन्माष्टमी कधी साजरी करायची हा खूप मोठा संभ्रम आहे. तर बघा, मग भगवान बाळकृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे, रोहिणी नक्षत्रावर. आता अष्टमी तिथी ही 15 तारखेला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती 16 तारखेला रात्री संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार आपल्याला 16 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची असते. पण बाळकृष्णांचा जन्म हा कृष्ण पक्षातील अष्टमीला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी झालेला आहे. म्हणजेच काय, अष्टमी तिथी ही 11 वाजून 50 मिनिटांनी लागते आणि 15 तारखेची रात्र म्हणजेच काय, जर आपण इंग्लिश कॅलेंडर बघितलं तर रात्री 12 नंतर दुसरा दिवस सुरू होतो आणि आपण खरं तर जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस असतो. म्हणजेच आपल्याला 15 तारखेला रात्री 12 वाजता म्हणजे 16 तारीख लागते. तर 15 तारखेला रात्री 12 वाजता 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला कृष्ण जयंती साजरी करायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल की नेमकी कृष्ण जयंती कधी आहे, तर ती 15 ऑगस्टला रात्री 15 ऑगस्ट संपून जेव्हा 16 ऑगस्ट लागता तेव्हा ती तिथी येते. पण आपण उदय तिथी धरत असतो म्हणून 15 तारीखच धरली जाते आणि अर्थात 16 तारखेला गोपाळकाला आहे, ज्याला आपण दहीहंडी म्हणत असतो. तर तुम्हाला समजलं असेल की मांडणी आपल्याला 15 तारखेची रात्र, परत एकदा सांगते कारण खूप कन्फ्युजन होतं, 15 तारखेची रात्र, 15 तारखेची रात्र 12 वाजले की 16 तारीख सुरू होते ना, तर त्याच वेळेस आपल्याला कृष्ण जयंती साजरी करायची आहे. तर आता Krishna Janmashtami कशी साजरी करावी, मंत्र, स्तोत्र, आरती, उत्तर पूजा, नैवेद्य कुठला अर्पण करावा, बाळकृष्णाची सेवा कशी करावी, कुठले गाणे म्हणावे आणि मेन म्हणजे सेवा कशी करावी, त्या संदर्भातली माहिती आता आपण बघणार आहोत. तर चला मांडणीला सुरुवात करूया.
यंदा 15 ऑगस्टला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी रोहिणी नक्षत्रावर आपल्या प्रत्येकाच्या घरात कृष्णजन्म होणार आहे. खरं तर ज्या ज्या घरात कृष्णाची सेवा केली जाते त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरात सुख, शांती, अपार समृद्धी आणि मोक्षसुद्धा मिळतो.
खरं तर बाळकृष्णाची सेवा करणं हे परमभाग्य आहे आणि आयुष्यात एकदा येऊन आपल्याला नक्कीच भगवद्गीतेचं पठण करायचं आहे. भगवद्गीतेमध्ये आयुष्याचं वर्णन दिलेलं आहे की आपल्या आयुष्यात दुःख, संकट, त्रास आले तरीसुद्धा आपण त्यातून मात करू शकतो आणि आपले जीवन सुखकर करू शकतो. श्रीकृष्ण म्हणजे वीरपुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी मुत्सदी, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्मांचा महान प्रचारक आहे. भक्तवत्सल्य आहे. भक्ताभिमानी, यज्ञांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारे सद्गुरू म्हणजेच श्रीकृष्ण आहे. खरं तर प्राचीन भारतामध्ये श्रीकृष्ण हे असाधारण चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे राजनीतीचे ज्ञाता आहे, प्रकांड पंडित आहे, धार्मिक जगाचा नेता आहे. महाभारताचे कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा सर्वनाश करणारे आहे, वीर अपराधाचे रक्षक, धीरवीर आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दश अवतारापैकी आठवा पूर्ण असा अवतार आहे. भगवान श्रीकृष्णांची जनमानसावर अपार मोहिनी आहे. म्हणूनच यांचे चरित्राचे वर्णन करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे सगळ्यात आधी तर मी दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दीपपूजन आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर रात्री 12 वाजता अभिषेक नाही केला तरी चालेल, फक्त त्यांचे हळद कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्याबरोबर त्यांना लाल रंगाचं फूल अर्पण करावं. जर दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करावी आणि जे काही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो अर्पण करावा. आणि इथे मी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे. आता अभिषेक करत असताना काय सेवा करायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना 16 वेळा पुरुषसुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. या पद्धतीने अगदी ज्यांना 16 वेळा पुरुषसुक्तम म्हणणं शक्य नाही होत तर त्यांनी एक वेळा म्हटलं तरी चालेल. आणि ज्यांना काहीही करणं नाही शक्य होत त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या अतिशय उच्च कोटीचा मंत्राचा जाप तुम्ही करू शकता आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. आता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्ही मंत्र जप करावा. आणि अर्थात हे जे तीर्थ आहे, जर तुम्ही तुमची सेवा चालू असेल जर संतान प्राप्तीसाठी तर नक्कीच ह्या दिवशीसुद्धा जे तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहात त्याचं तीर्थ दोन्हीही नवरा बायकोने प्राशन करावं. मग अशा वेळेस तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला तरी चालेल.
आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती तांब्यातून काढायची आणि स्वच्छ देवाच्याच वस्त्राने ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. आता ही जी मांडणी आहे, ही जी तुम्हाला दिसते मांडणी, तर ही कधी करायची? तर बघा, आपण आता तुम्ही ही जी मांडणी आहे तर ही तुम्ही 15 तारखेला रात्री अगदी 9 वाजता, आता अर्थात कृष्ण जन्म झाला आहे किंवा जे आपल्या घरात कृष्ण जन्म होणार आहे तर अर्थात आपण डेकोरेशन वगैरे करतोच, तर त्या पद्धतीने तुम्ही करायचं. आपल्या घरात जसं लहान बाळाचा जन्म होतो तेवढा आनंद आपल्याला होतो, तेवढा उत्साह आपल्यात असतो, त्याच पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा तेवढाच उत्साह आणि तेवढाच आनंद आपल्याही घरात आला पाहिजे. म्हणून हे छोटंसं डेकोरेशन मी केलं आहे. तुमच्या घरात जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी होईल तेव्हा तुम्ही आवर्जून छोटं मोठं डेकोरेशन करावं आणि जसं आपल्या घरात ज्या वस्तू आहेत त्याची पूजा करायची आहे. आता माझ्या घरात इथे राधा आणि कृष्णाची मूर्ती आहे, गाय आणि वासरूची सुद्धा मूर्ती आहे, तर ही सुद्धा मी पूजेमध्ये ठेवलेली आहे. तर ही जी मांडणी ना ही तुम्ही अगदी 10 वाजता 11 वाजता केली तरी चालेल, पण जी पूजा आहे ना तर ही तुम्हाला 12 वाजता सुरू करायची आहे. म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे जे काही करणार आहे तुम्ही तर हे तुम्हाला 12 वाजता करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं तर आपण आता बाळकृष्णाला वस्त्र घालून घेऊया. तर बघा इथे मी बाळकृष्णांना वस्त्र घालून घेतले आहे. आता आपल्याला आपण जेव्हा 12 वाजता सेवेला लागतो तर तेव्हाच सगळं सेवा होईपर्यंत म्हणजे पुरुष सुक्तम श्री सुक्तम हे होईपर्यंत आपल्याला 12:30 वाजेपर्यंत होऊनच जातं. मग नंतर तुम्हाला बाळकृष्णांना वस्त्र परिधान करायचे आहे. आणि अर्थात आपल्या घरात बाळकृष्ण आहे तर आपल्या घरात पाळणासुद्धा असावा. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या घरात पाळणा असणं आणि बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरी करणं, कृष्ण जन्माष्टमी साजरी करणं हे खूप भाग्याचं असतं. नक्कीच ज्या ज्या घरात बाळकृष्णांचा जन्म साजरी केला जातो त्या घरात राधा आणि कृष्ण येतातच. म्हणून तुमच्या घरात जरी संतान प्राप्तीसाठी, संतती प्राप्तीसाठी काही अडचणी असेल ना तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णाची ही सेवा करावी. कारण मी अनुभव घेतला आहे की ज्या ज्या घरात बाळकृष्णाची सेवा केली जाते तिथे नक्कीच राधा पण येते आणि कृष्णसुद्धा येतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाला पाळण्यामध्ये ठेवायचं आहे. आता पाळणा अगदी आमच्याकडे नाही आहे तर अर्थात तुम्ही घरीसुद्धा पाळणा तयार करू शकता. आणि जर तुमच्याकडे मुकुट आहे तर बघा हे मुकुट आहे, बाजारात बऱ्याच प्रकारचे मुकुट तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही मुकुट आणि बाळकृष्णाचे कपडे आवर्जून घ्यावे आणि छानपैकी त्यांना सुद्धा नटवावं, त्यांना सुद्धा सजवावं. आपल्याला अर्थात बाळकृष्ण म्हटलं तर बासरी आलीच, त्याच्याबरोबर हार आहे किंवा जे काही मुकुट आहे, वस्त्र आहे, हे तुम्हाला घ्यायचे आहे. तर बघा हा छोटासा हार जे तुमच्याकडे उपलब्ध होईल ना ते तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. आणि हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे की हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा किंवा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हटला तरी चालेल. कारण अर्थात आपल्याला माहिती आहे की बाळकृष्ण हे भगवान विष्णूंच्या दश अवतारापैकी 8वा अवतार आहे. म्हणून तुम्ही भगवान विष्णूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कृष्णाय वासुदेवाय हरिये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ह्या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. आता हे करून झाल्यावर आता बघा, आपण बाळकृष्णाची मूर्ती आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला, त्यांना वस्त्र परिधान केले, त्यांच्यासाठी छान अशी बासरी आपल्याला कुठेही दुकानात मिळून जाईल. तर ही राधा राधा नावाची बासरी आपल्याला भगवान बाळकृष्णांना अर्पण करायची आहे, इथे ठेवायची आहे. आणि आता आपल्याला पाळणा हलवायचा आहे. बघा, 12 वाजून 39 मिनिटांनी शार्प आपल्याला पाळणा हलवायचा असतो. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते नैवेद्य काय नैवेद्य कुठले कुठले अर्पण करायचे आहे. तर सगळ्यात आधी ती पंजिरी. आता पंजिरी कसं बनवायचं ते तुम्हाला माहिती आहे, तरी पण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. धना पावडर आणि गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स हे मिक्स करून याची पंजिरी बनली जाते. ड्रायफ्रूट्स आपल्याला नैवेद्याला दाखवायचे, जे तुमच्या घरात उपलब्ध आहे, ज्या पद्धतीने जेवढं सामान असेल तेवढं आपल्याला भगवान बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. तर इथे पंजिरी आहे, ते ड्रायफ्रूट आहे, अर्थात इथे पोहे आहे. पोह्याशिवाय बाळकृष्णांचा नैवेद्य अपूर्ण आहे, कारण जेव्हा सुदामा बाळकृष्णांना भेटायला जायचे तेव्हा अर्थात ते त्यांना पोहे घेऊन जायचे. आता हे तुम्हाला भिजवलेले आहे, मग तुम्ही ते दुधात, ताकात किंवा दह्यामध्ये भिजू शकता. इथं ते लोणी अतिशय प्रिय होतं त्यांना, आणि दूध आणि 5 फळं किंवा 1 फळं तुम्ही 5 दाखवू शकता. या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. अर्थात नैवेद्य अर्पण करताना प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि विष्णू हे साक्षात भगवान बाळकृष्णांचा एक अवतार आहे. आता तुमच्या घरात गाय वासरू असेल, जर तुम्हाला म्हणजे पूजेमध्ये ठेवलं तर नक्कीच आपल्याला गाय वासरूंची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यावर नैवेद्य दाखवायचा. त्याच्या आधी नैवेद्य दाखवण्याच्या आधी आपल्याला हे सगळं मांडणी वगैरे सगळ्या सेवा वगैरे करून घ्यायची आहे आणि बाळकृष्णाची आरती करावी. आणि 12 वाजून 39 मिनिटं झाले की हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला दाखवायचा आणि बाळकृष्णांचा पाळणा आपल्याला हलवायचा आहे. तर बघा, आपल्या घरात अर्थात तुळशीपत्र असणार आहे, तर आपल्याला ते तुळशीपत्र बाळकृष्णांना अर्पण करून घ्यायचं आहे. आणि आता जेव्हा 12 वाजून 39 मिनिटं होईल तेव्हा आपल्याला पाळणा हलवायचा असतो. तर बघा, आता जेव्हा आपण पाळणा हलवतो तेव्हा आपल्याला अर्थात बाळकृष्णांची गाणी म्हणायची आहे. गाणी तुम्हाला कुठे पण उपलब्ध मिळून जातील, तुम्हाला सोशल मीडियावर छान छान अशी बाळकृष्णांची गाणी मिळून जातील किंवा तुम्हाला जे काही गाणे येत असेल बाळकृष्णाचे ते तुम्ही म्हणू शकता.
काय ग माझा कृष्ण कान्हा, कृष्ण कान्हा, रोज रोज घाली धिंगाणा. कोणी म्हणे यशोदेचा, यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
तर ह्या पद्धतीने आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा हलवायचा आहे आणि जी काही गाणे तुम्हाला येतात ते तुम्हाला म्हणायचे आहे. तर ज्या पद्धतीने आपल्या घरात जेव्हा बाळ जन्माला येतो तेवढा आनंद आणि उत्साह आपल्यामध्ये असतो ना, त्याच पद्धतीने जेव्हा कृष्ण जन्म होतो अर्थात तेवढा उत्साह आणि तेवढाही आनंद आपल्या घरात असावा. आता आपल्याला बाळकृष्णाची आरती करायची आहे. बघा, पाळणा जेव्हा हलतो त्याच्या म्हणजे आधी आपल्याला पाळणा आधी नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यावर मग आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि नंतर मग तुम्ही छानपैकी कृष्णांची आरती तुम्हाला भगवान बाळकृष्णांची आरती करायची आहे. आता येते ती उत्तर पूजा कधी करायची. बघा, आता ही जी मांडणी तुम्हाला मी सांगितली तर अर्थात ही मांडणी तुम्हाला 15 तारखेला रात्री करायची असते. 15 तारखेला आपण रात्री मांडणी करणार आहोत आणि अगदी 16 तारखेला जेव्हा गोपाळकाला आहे तेव्हा तुम्हाला ही मांडणी उचलायची आहे, ज्याला आपण उत्तर पूजा म्हणतो. आता ही कशी करायची तर हे काही जे नैवेद्य आहे ते अर्थात तुम्ही जर तुमच्या घरात खूप लोकं आहेत तर तुम्ही त्यांनाच कृष्ण जन्म झाल्यावर तुम्ही त्यांना अर्पण करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी त्यांना हा जो काही नैवेद्य आहे तुम्ही खायला देऊ शकता. हे जे काही सामान आहे तर बाळकृष्ण तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपल्या देवघरात ठेवायचे आहे, पण अर्थात त्यांचीसुद्धा पूजा करायची, त्यांच्या मूर्तीवर परत एकदा अभिषेक करायचा, नंतर तुम्ही ठेवायचे आहे. गणपती बाप्पासुद्धा आपल्या जागेवर जाऊन द्यावा. आपलं जे गुळ खोबरं आहे त्याचा प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करावा. जी काही गाय आणि वासरूची मूर्ती आहे तर अर्थात ती सुद्धा तुम्हाला जागेवर जाऊन द्यायची आहे. पाळणा जो आहे जिथून आपण काढला आहे आपल्या वस्तूमध्ये देवांच्या त्या ठेवाव्या. बाळ आणि राधा आणि कृष्णाची मूर्ती आहे तर ती सुद्धा तुम्हाला तुमच्या जे काही ठिकाण आहे तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. या पद्धतीने साजरी करायचा. आणि जी काही फुलं आहे किंवा जी काही दुर्वा आहे, जे काही तुळशीची पानं आहे, आता तुळशीच्या पानाबद्दल मी नंतर सांगेल, पण जे काही फुलं आणि दुर्वा आहे तर हे आपल्याला नंतर निर्माल्यात टाकून द्यायचं आहे.
तर आता सर्वात महत्त्वाचं सेवा काय करायची, तर बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला, ती मूर्ती आपण पाळण्यात ठेवली की तुम्ही सेवा करू शकता. सेवा काय करायची आहे <clears throat> तर भगवद्गीतेचा 15वा अध्याय तुम्ही पठण करावा आणि गीतेची 18 नावं तुम्हाला पठण करायची आहे. त्याच्याबरोबर एक मंत्र आहे जो तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. या मंत्राचा तुम्ही सामूहिक तुम्ही मंत्रजप करू शकता. आता तुम्ही 21 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता.
तुम्ही बघितलं, याच पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता तुमच्या कमेंट्स येतील की ताई आम्ही सत्यनारायण करत आहोत, मग अशा वेळेस काय करायचं, तर अर्थात तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर जेव्हा कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करतो म्हणजेच 15 तारखेला रात्री 12 वाजता जिथे मांडणी केलेली आहे तिथले बाळकृष्ण उचलावे आणि नंतर तुम्ही त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता, कारण बऱ्याच घरात सत्यनारायण चालू आहे म्हणून म्हटलं. तर ह्याच पद्धतीने आपल्या सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. बघा, खूप साधी सोपी सिंपल सेवा आहे आणि अर्थात ज्या ज्या घरात कृष्ण जन्म येतो त्या घरात राधा आणि कृष्ण दोघांचा अखंड वास येतो. आणि बऱ्याच घरात असं होतं की ताई आम्ही साजरी नाही करत, तर याच्यात हा सण आहे, ज्या पद्धतीने बाकीचे सण तेवढे महत्त्वाचे आहेत त्याच पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी तेवढीच महत्त्वाची आहे आणि ती घरोघरी साजरी केलीच पाहिजे. एवढंच की ताई रात्री 12 वाजता, आता ताई मी सेवा करणार आहे, मग बाकीचे झोपले तर चालेल का? तर फक्त बाईनेच का सेवा करावी? सगळ्यांना सांगा की 12 वाजून 39 मिनिटांनी जागं राहा. अर्थात ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम आहे किंवा ज्या महिला गर्भवती आहे, ज्यांची अगदी लहान बाळ आहे, त्यांनी काही जागायची गरज नाही किंवा लहान मुलांनी सुद्धा जागायची गरज नाही आहे. पण होय, ज्यांचं सगळं चांगलं आहे तर त्यांनी जागावं नाही. अर्थात नंतर सुट्टीसुद्धा आहे, म्हणजे 16 तारखेची सुट्टी आहेच, म्हणजे काही ठिकाणी आहे काही ठिकाणी नाही आहे. म्हणून तुम्ही थोडंसं जर आपण परमेश्वरासाठी जागलं आणि जास्तीत जास्त सेवा केली तर त्याचा खूप चांगला अनुभव आणि फायदा तुम्हाला बघायला मिळेल. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आमची 12 वाजेची रात्रीची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे, मग ती काय करायची? तर बघा, ज्यांची 12 वाजेची रात्री व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे तर त्यांना तर अर्थात ती 12 वाजता तुम्हाला आपल्याला ती सेवा करणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही घरात कोणाला तरी सांगा की बाबा तू बाळ आता, कारण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक तर अर्थात आपल्याला 12 नंतरच करायचा आहे, म्हणजे 12 वाजेनंतरच तुम्हाला करायचं आहे. मग तुम्ही आधी तर नाही करू शकत. मग घरात कोणाला तरी सांगा की तुला या या सेवा करून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि तुम्ही सेवा करा, तुमच्या सेवेत खंडन पडता कामा नये. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. प्रत्येक घरात भगवान श्रीकृष्णांचा आणि राधाराणीचा वास असू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.